अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. स्वामी भक्तांनो, आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. तर चला मग आजच्या संदेशला सुरुवात करूया. तर हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 101 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. आपल्यावरती आलेलं संकट, आपल्यावर आलेली कठीण परिस्थिती हे आपल्याला अधिक मजबूत बनवते. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. यश हे तुम्हाला नक्कीच मिळेल आणि संकट आपोआप दूर होत जातील. आपले स्वप्न साकार करण्याची क्षमता फक्त आपल्याच हातात आहे. आज नवीन सुरुवात करा. जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत नाही तोपर्यंत यश तुम्हाला मिळत नाही. जेव्हा तुम्ही प्रयत्न करायला सुरुवात करता, मार्ग शोधण्यास सुरुवात करता, तेव्हा तुम्हाला आपोआप मार्ग मिळते आणि प्रगतीचे मार्ग आपोआप मोकळे होतात. आपल्याला जीवनामध्ये, आपल्या जीवनात आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर सर्वात आधी तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. आपल्यावर ते कुठलंही संकट येऊ द्या, अडचणी येऊ द्या, त्या अडचणींना सामोरे जाताना नेहमी पॉझिटिव्ह राहा, चांगले विचार करा, त्याच तुमच्या यशाची किल्ली आहे. स्वामी महाराज म्हणतात की बाळा, स्वप्न पहा आणि ते पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा, कारण या जगामध्ये कठोर परिश्रम केल्याशिवाय काहीच मिळत नाही. आपल्यामध्ये आत्मविश्वास असेल, दृढ निश्चय असेल तर आपण कोणतेही मोठे संकट असो किंवा कुठलाही आपल्याला यश प्राप्त करायचं असेल तर ते आपण करू शकतो. आयुष्यात चढउतार येतात, पण तुमचा उत्साह आणि आत्मविश्वास कधीच कमी होऊ देऊ नका. आजची मेहनत उद्याचे यश आणते, म्हणून कधीही हार मानू नका. सकारात्मक विचार आणि सतत कठोर परिश्रम हेच यशाचे मूलमंत्र आहे. आयुष्य ही एक सुंदर प्रवास आहे. प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या आणि नेहमी पुढे चालत राहा. आपल्या स्वप्नांवर कधीही शंका करू नका. तुमच्यात ते साकार करण्याची ताकद आहे. आपल्या अपयशापासून शिकून त्यांना आपल्या यशाची शिडी बनवा. जीवनामध्ये कधीही सोपे मार्ग निवडू नका. कठीण मार्गानेच खरे यश प्राप्त होते. आपल्या प्रत्येक स्वप्नाला एक वास्तविकता बनवण्याची शक्ती आपल्यामध्ये आहे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक अडचण ही एक नवीन शिकवण्याची संधी आहे. सतत अभ्यास आणि कठोर परिश्रमाने आपण कोणत्याही परीक्षेत यशस्वी होऊ शकतो.
यशस्वी झाल्यानंतरही पुन्हा प्रयत्न करणे हेच खरे यश आहे. निराश होण्यापेक्षा प्रत्येक अपयशातून काहीतरी शिकणे अधिक महत्त्वाचं आहे. स्वप्न तेव्हाच साकार होतात जेव्हा आपण त्याच्यावर कठोर परिश्रम करतो. आयुष्यातील प्रत्येक अडचण ही आपल्या यशाच्या प्रवासातील एक पायरी आहे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस हा एक नवीन संधी आहे, त्याचा सदुपयोग करा. जीवन हे एक सतत शिकण्याचा प्रवास आहे. प्रत्येक दिवसातून काहीतरी नवीन शिकून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 102 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात की बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पाहिलेला पावसाळ्यापेक्षा अनुभवलेले पावसाळे अधिक महत्त्वाचे असतात. मोठेपणा कधी दाखवता आला नाही आणि साधेपणा कधी लपवता आला नाही, हीच आपली खरी ओळख असते. प्रत्येक माणूस हा ज्याच्या त्याच्या जागेवर योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदलते ती मनस्थिती. तुम्ही केव्हा बरोबर होता हे कोणीही लक्षात ठेवत नाही, पण तुम्ही केव्हा चुकलात हे मात्र सर्व लक्षात ठेवतात. माणसाची बोलायची पद्धत बदलली की समजायचं आपली तिथं गरज संपली. कोण कोणासाठी येत नसतं, स्वतःला स्वतःचं सावरायला लागतं. फक्त गाणी आवडतात म्हणून कोण ऐकत नाही, तर त्यामागे काही आठवणी लपलेल्या असतात म्हणून ऐकतात. ते म्हणतात ना, एखाद्या व्यक्तीला आपण जास्त महत्त्व दिलं तर त्या व्यक्तीला आपली काहीच कदर राहत नाही. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या जागी सुखी असतो, फक्त आपण त्याच्याकडून चुकीच्या अपेक्षा ठेवतो. जेव्हा आपलेच बोलायचे बंद होतात तेव्हा माणूस देवाशी बोलू लागतो. प्रत्येक गोष्टीची कॉपी करता येते, पण वागणूक, संस्कार आणि ज्ञान याची कॉपी कधीच करता येत नाही. रंग पाहून माणसाचा स्वभाव कधीही शोधू नका. निष्ठावंत आणि चांगले लोक हे नेहमी साधारणच असतात. लक्षात ठेवा, एखाद्याची चूक ही त्याच्या कानात सांगा, गावभर नाही. अशानं तुमची किंमत वाढेल. आजपासून एकच गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपण परिस्थितीला कधीही शरण जाता कामा नये. परिस्थिती आपल्याला शरण गेली पाहिजे. स्वामी महाराज म्हणतात, जे आपल्या हिशोबात बसत नाही त्याचा जास्त विचार करायचा नाही, मग ती वस्तू असो किंवा माणसं. कोणावर नाराज राहण्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये त्याचे महत्त्व कमी करा. आयुष्यात आनंदी ठेवायचं असेल, आयुष्य आनंदी ठेवायचं असेल तर स्वाद आणि वाद या दोन्हीही गोष्टीचा त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा होतो आणि वाद सोडला तर नात्याला फायदा होतो. संघर्ष खूप मोठा आहे आणि संकट पण खूप येतील, पण जिद्द फक्त जिंकण्याचीच ठेवायची आहे, म्हणून खचून जाण्याचा प्रश्नच येत नाही. समुद्रात कितीही मोठं वादळ आले तर समुद्र आपली शांतता कधीही सोडत नाही. चांगल्या हृदयाने खूप नाती जोडतात, चांगल्या हृदयाने खूप नाती जोडतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहतात.
उगवत्या सूर्याची आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नाही. सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने काम करावं लागतं. विचार करण्यासाठी वेळ द्या, पण एकदा का कृती करण्याची वेळ आली की विचार करणे थांबवा आणि स्वतःला कार्यात झोकून द्या. आपल्या संघर्ष काळात संयम हाच एक रस्ता आहे. तू फक्त प्रयत्न कर, एक दिवस आपलाच असणार आहे. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हारत नाही. एकतर ते शिकतात, नाहीतर मग जिंकतात. जीवन हा एक प्रवास आहे. तो रडून जगला तर खूप लांब वाटेल आणि हसून जगलात तर कधी पूर्ण होईल हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. कोणताही स्वार्थ नसतो तेव्हाच माणूस शांतपणे इतरांच्या समस्या समजतो. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नका, कारण या जगात असा कोणीच नाही की ज्याला सगळे लोक चांगले बोलतात. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातल्या सर्व समस्या दूर होतात. मानसिक स्वातंत्र्य हेच खरे स्वातंत्र्य आहे. ज्याचे मन स्वातंत्र्य नाही तो मोकळा असूनही गुलाम आहे. परिश्रमामुळे होणाऱ्या त्रासापेक्षा जिंकल्यानंतर होणारा आनंद नेहमीच मोठा असतो. स्वतःच्या मनातील भीती ही माणसाला यशस्वी बनवत नाही. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्यांच्या चुका शोधण्याइतका तुम्हाला वेळच मिळणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. तर मग भेटूया नवीन मोटिवेशन व्हिडिओसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.